नमस्कार मंडळी. मंडळी, दोन बापलेक असतात आणि ते एक गाडं घेऊ गाढव घेऊन चाललेले असतात. तर मुलगा म्हणतो वडिलांना की तुम्ही या गाढवावर बसा आणि मी पायी चालतो. ते वडील गाढवावर बसतात आणि पुढे गेले की त्यांना काही लोक भेटतात. ते म्हणतात, अरे काय बाप आहे, बाप गाढवावर बसलाय आणि मुलांना चालवायला चालवायला लावलं आहे, पायी चालवायला लावलं आहे. आणि मग असं म्हणल्यानंतर ते वडील खाली उतरतात आणि मुलगा गाढवावर बसतो. पुढं गेल्यानंतर त्यांना अजून काही व्यक्ती भेटतात. ते म्हणतात, काय कमाल आहे बाबा, बापाला चालायला लावलं आहे आणि मुलगा खुशाल गाढवावर बसला. पुढं गेल्यानंतर तो मुलगाही खाली उतरतो आणि दोघे पायी चालू लागतात. आणि नंतर पुन्हा एक व्यक्ती पुन्हा काही व्यक्ती भेटतात त्यांना आणि त्या ते लोक पुन्हा काय म्हणतात, काय कमाल आहे बाबा, एवढं मोठं गाढव रिकामं चाललं आहे आणि दोघंही बापले खाली बस खाली पायी चालू लागले, त्याच्यावर बसले नाही. तर मंडळी, समाज हा असा आहे. ह्यांनी विचारलं होतं का त्यांना की आम्ही बसावं का, बसलोत का नाही बसलोत का, यांना काही माहिती होतं का? नव्हतं. पण लोकांना काही माहीत नसतानाही लोक अशा प्रतिक्रिया देतात, कारण समाज हा दुतोंडी आहे. काही माहिती असो नसो, समाज हा प्रतिक्रिया द्यायचं काम करत असतो आणि प्रतिक्रिया जे ते व्यक्ती आपापल्या हिशोबाने प्रति प्रतिक्रिया देत असतात. कारण एका नाण्याला जशा दोन बाजू आहेत तशी कोणत्याही गोष्टीची दोन मतं लोक मांडत असतात. त्याच्यामुळं दुसऱ्यांकडे लक्ष अजिबात देऊ नका, कारण कसंही वागलं तरी लोक नावच ठेवतात. आणि काही वेळा काहींना काही जमत नसतं, ती लोकं तर मुद्दाम हे नाव ठेवायचा कारभार करत असतात. त्याच्यामुळं don't care, त्यांची काळजी करू नका.